मिरजेत राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्राच्या वतीने आमदार इद्रिस नायकवडी यांचा भव्य नागरी सत्कार. शासकीय योजनांचा मार्गदर्शन मेळावा संपन्न. स्थानिक स्वराज्य निवडणुका राष्ट्रवादी अजित पवार गट लढवणार. विधान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन देणारा मेळावा पार पडला. यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन करण्यात आले. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, दिव्यांग योजना, कृषी योजना, महिलांना रोजगार निर्मिती, लघु उद्योग यासारख्या अनेक योजनांचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग बांधवांना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. महादेवदादा दबडे यांच्या वतीने तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घराघरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात महादेवदादा दबडे यांचा आपण पहिला प्रवेश केला. कठीण परिस्थितीत आपल्या आव्हानाला महादेवदादा दबडे यांनी साथ देत पक्षात सहभागी झाले. आगामी निवडणुकीत महादेव दबडे यांना संधी देऊन मोठ्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जागा लढवणार असल्याचे सांगितले. पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असल्यानं पक्ष सर्वच निवडणुका ताकदीने लढवणार असल्याचे सांगितले. यावेळी महादेव दबडे यांच्या कार्याचे कौतुक आमदार नायकवडी यांनी केले. या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख बिरेंद्र थोरात, महिला जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, युवक जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शंकर बापू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, वंदनाताई चंदनशिवे, राजू शेख, टाकळी सरपंच हिना नदाफ, मालगाव सरपंच अनिताताई क्षीरसागर, बोलवाड सरपंच निगार शेख, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, देवेंद्र बावरेसर, मनोज नांद्रेकर, सूरज भगत, सुलेमान मुजावर, आनंद भंडारे, वड्डीचे तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, राजू गाडेकर, पिनुभाऊ मंडले, लखन सरवदे, देशभूषण उपाध्ये यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.